ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लोकसभा निवडणुका झाल्यावर साखर अडवणार, शंभर रूपये घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, राजू शेट्टींचा इशारा. गतवर्षीचा शंभर रुपयाचा प्रस्ताव शासनाने मंजूर केलेला नाही. मागील थकीत पैसे घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. लोकसभा निवडणुका झाल्यावर साखर अडवणार आहे. जोपर्यंत पैसे मिळत नाही तोपर्यंत गाड्या बाहेर सोडणार नाही, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार राजू शेट्टी यांनी दिला. अब्दुललाट येथील शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते.
ते म्हणाले, जिल्ह्यातील साखर कारखानदार माझ्या विरोधात एकवटले आहेत. गेल्या पाच वर्षात मी स्वस्थ बसलो नाही. सर्वसामान्यांची हक्काची लढाई लढत आलो आहे. महायुती व आघाडी सरकारकडून शेतकऱ्यांची पिळवणूक झाली. यावेळी प्राध्यापक जालंधर पाटील, सावकार मादनाईक, विठ्ठल मोरे, शैलेश आडके यांची भाषणे झाली. यावेळी पोपट अक्कोळे, आप्पा पाटील, महावीर गिरमल, जयश्री पाटील, मिलिंद साखरपे, सहदेव चौधरी, राम शिंदे, सचिन शिंदे आदी उपस्थित होते.